नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रावण महिन्यात आपण जो रुद्राभिषेक करतो त्यासाठी लागणारं साहित्य, त्याचा योग्य विधी काय आहे. तर मंडळी, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकताय त्या पद्धतीने हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे. जसं की तांदूळ, कापूर, दही, दूध, भस्म, तूप, अजून काळे तीळ लागतील, पिठी साखर लागेल, रक्तचंदन लागेल, आपलं साधं चंदन, अत्तर लागेल. या सगळ्या सामानाची लिस्ट मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, ती लिस्ट तुम्ही घ्या आणि त्यानुसार तुम्ही सर्व सामान जमा करा. त्यानंतर आपल्याला एक गणपतीची छोटीशी मूर्ती, जी प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात असतेच असते मूर्ती, आणि काही फुलं, विशेषतः धोत्र्याचं फूल किंवा फळ, गुलाबाची फुलं असतील तर, बाकी कुठलीही फुलं जी तुमच्याकडे अवेलेबल असतील, उपलब्ध असतील अशी कुठलीही फुले. हे बघा, आपला महादेव हा अगदी साधा आहे. साध्या भावाने, भोळ्या भावाने जेव्हा आपण महादेवाची पूजा करतो तर त्याच भावाला महादेव नक्की प्रसन्न होतो. <clears throat> फक्त श्रद्धेने पूजा करायला हवी. तर मंडळी, अशा पद्धतीने एक ते दोन दिवे आपण घ्यायची, फुलं घ्यायची, एक ताट घ्यायचं ज्यामध्ये आपण देवपूजा करतो, देवतांब्या घ्यायचा, गळतीसाठी लागणारं स्टँड घ्यायचं, ते स्टँड हल्ली कुठेही अवेलेबल आहे, ते स्टँड घ्यायचं. त्याचबरोबर गळतीचा तांब्या घ्यायचा, नंतर एक देवतांब्या घ्यायचा, एक चमचा जवळ ठेवायचा. आणि मी विसरले होते, तुम्ही विसरू नका, एक रिकामी परात किंवा रिकामी प्लेट किंवा रिकामा डबा मोठा, ज्यामध्ये आपण पाणी सोडू शकतो, असा एखादा डबा तुम्ही तुमच्याजवळ ठेवायचा. आता तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने पूजेला सुरुवात करताना बेलपत्राने अगोदर शुद्धीकरण करून घ्यायचं. बेलपत्राने शुद्धीकरण करून झाल्यानंतर आता मी त्या दिशेने बसली आहे, समोरच्या दिशेने, त्यामुळे तो गणपती तुम्हाला मागच्या दिशेने दिसत आहेत. तर अशा पद्धतीने गणपतीवर पाण्याचा अभिषेक करायचा. अगोदर बेलपत्र शिंपडून ते शुद्ध करून घ्यायचं, तिथली जागा, ती प्लेट शुद्ध करून घ्यायची. त्यानंतर पाण्याने अभिषेक घालायचा, त्यानंतर थोडंसं दूध घालायचं, दही घालायचं. त्या जो तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने दुधानेही अभिषेक घालून घ्यायचा गणपतीला. आपण आता गणपतीचं आवाहन करीत आहोत, कारण कुठलीही पूजा सुरू करताना, पूजा असताना गणपती हे सर्वात महत्त्वाचे असतात. आद्य दैवत गणपती आहेत, गणपतीला अगोदर आणावं लागतं. तर अशा पद्धतीने आपण गणपतीची पूजा करून <clears throat> आता मी गणपती बाप्पावर तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने अभिषेक करत आहे.
आता अभिषेक झाला की थोडेसे फुलं आणि तांदूळ, पुष्प आणि तांदूळ आपण गणपतीवर वाहून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने पूर्ण प्रोसेस स्टेप बाय स्टेप करायची. आणि हे बघा, नेहमी लक्षात ठेवा, जरीही आपल्याकडून एखादी स्टेप, एखादं म्हणजे कुठलंही, आता बरेच जण काही गोष्टी सांगतात की आम्ही हे वाहतो, आम्ही ते वाहतो, आम्ही अशी पूजा करतो, आम्ही या स्टेप अगदी प्रॉपरली फॉलो करतो किंवा त्या कराव्याच लागतात. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं की महादेव हे भोळ्या भावाच्या व्यक्तीला किंवा म्हणजे जे भोळसरपणे पण अत्यंत श्रद्धेने पूजा करतात त्यांना नेहमीच प्रसन्न होतात. तर अशा पद्धतीने आपण गणपती बाप्पांचं आवाहन करायचं, त्यांना फुल पुष्प वाहिल्यानंतर चंदन गंध आणि हळदी कुंकू वाहून घ्यायचं. त्यानंतर आता आपण करणार आहोत ते महादेवांचं आवाहन. हो, आपल्याला महादेवांवर गळती लावायची आहे, महादेवांचा rudrabhishek आपल्याला करायचा आहे. आता rudrabhishek करताना आपल्याला बरेच काही मंत्र म्हणावे लागतात, ते कुठले मंत्र म्हणायचे आणि आता ही पूजा करत असताना मी माझे माझे मंत्र करायचं काय की अगोदर अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करून झाल्यानंतर महादेवांवर गळती लावायची आणि मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे ते सर्व मंत्र, ज्या ज्या जे म्हणजे जे जे मंत्र जितक्या जितक्या वेळा मी सांगितले आहेत तितक्या वेळा ते वाचून घ्यायचे महादेवांसमोर बसून गळती लावून. आता अशा पद्धतीने अगोदर महादेवांना आपण शुद्ध करून घेऊया. म्हणजेच गणपतीवर, नंतर कार्तिकेयवर, नंतर अशोक सुंदरी, पार्वती आणि मग महादेव यांच्यावर अगोदर पाणी वाहून घ्यायचं. त्यानंतर सर्वांना दह्याने अभिषेक घालायचा. तुम्ही पाहू शकता, दही घ्यायचं, दह्याने अभिषेक घालायचा. त्यानंतर पुन्हा एकदा दुधाने किंवा नाही पाणी घालायचं, पाण्याने अभिषेक घालायचा, पुन्हा दुधाने. हां, तुम्ही हे सगळं एकत्रही ठेवून करू शकता, काही हरकत नाही, पण मी असं करते. त्यानंतर दुधाने अभिषेक घालायचा, मग पुन्हा पाणी घालायचं, पाण्याने अभिषेक घालायचा. अशा पद्धतीने व्यवस्थित महादेवांना अभिषेक करत राहायचं. आता आपण दुधाने अभिषेक घालून पुन्हा वरून पाणी लावून आता अत्तर लावायचं. म्हणजे तुम्ही कुठल्याही स्टेप कधी करू शकता, फक्त दही दूध हे अगोदर करायचं, त्यानंतर तुम्ही अत्तर लावा, त्याचबरोबर मधाने स्नान घाला, तुपाने स्नान घाला, या सर्व गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता अजून एक गोष्ट, जर एक महत्त्वाची प्रोटिप मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देते की जर तुमच्या घरात लहान मुलं असतील आणि ते जेवण करत नसतील किंवा अभ्यासात खूप कच्ची आहेत असं तुम्हाला वाटत असेल तर महादेवाच्या ज्या अशोक सुंदरीच्या आणि महादेवाच्या लिंगाच्या मध्ये जे अंतर असतं त्या ठिकाणी बेलपत्र व्हायचं. हो, आणि ते बेलपत्र आपल्या मुलांना खाऊ घालायचं. हे बेलपत्र जर श्रद्धेने वाहून आपल्या मुलांना तुम्ही खाऊ घातलं आणि जेवढे दिवस तुम्हाला शक्य आहे तेवढे दिवस, म्हणजे अकरा, एकवीस, एक्केचाळीस, एक्कावन्न, अगदी पाच सात दिवस असं जर तुम्ही केलं तर तुमच्या मुलांची बुद्धी तल्लख होण्यास मदत होईल. आता अशा पद्धतीने तुम्ही एखाद्या कुठल्याही ताटावर गळती ठेवायची. आता ती गळती मी व्यवस्थित कॅमेऱ्यामध्ये दाखवते. कॅमेरा अगोदर व्यवस्थित सेट केलेला नव्हता. काय होतं, मी एकटीच असते व्हिडिओ शूट करताना, ते होत नाही व्यवस्थित, त्यामुळे थोडंसं मागे पुढे होतं. प्लीज समजून घ्या हे. आता अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने आपण गळती लावून घ्यायची आहे. आता आपण ज्या महादेवांना अगोदर शुद्ध करून त्यांचं आवाहन आपल्याला करायचं आहे त्यांना आता व्यवस्थित आपण <clears throat> या गळतीच्या खाली ठेवून घ्यायचं. तुम्ही पाहू शकता गळतीमध्ये पाणी घालून घ्या. महादेवांना व्यवस्थित स्थापन करा. अशा पद्धतीने व्यवस्थित महादेव स्थापन करायचे. त्यानंतर अशा पद्धतीने गळती लावायची. आता व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही मला लक्षात येत नाहीये, पण आता गळती सुरू झालेली आहे. हां, कदाचित पुढे फुलं वगैरे ठेवल्यानंतर तुम्हाला ते दिसेल, रिफ्लेक्शन अशा पद्धतीने येत आहे किंवा ते स्टँडचं मला I think ते हे येत आहे तिथे स्टँडचा एक पाय, त्यामुळे व्यवस्थित दिसत नाहीये. अशा पद्धतीने आता जेव्हा आपण महादेव स्थापन करतो, तर आता या ठिकाणी आपण महादेवांची स्थापना करून घेतली आहे. आता आपण आपण जे म्हणतो ना, कुठली गोष्ट आपल्याला ॲक्टिवेट करायची असते, म्हणजे साक्षात महादेवांना आपल्याला आता या पिंडीमध्ये आणायचं असतं, त्यासाठी आपण ही पूजाविधी करतोय. आता ही पूजाविधी करताना आणि सुरुवातीपासूनच आपण <clears throat> Shri शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या कुठल्याही मंत्राचा निरंतर जाप करत राहायचा आहे. हो, आणि अगोदर आपण ज्या पद्धतीनं महादेवांना अभिषेक केला आहे अगदी त्याच पद्धतीनं आता आपल्याला परत एकदा अभिषेक करून घ्यायचा आहे.
आता जेव्हाही मी मांडणी व्यवस्थित करेल, हे फक्त मी व्हिडिओ शूट करण्यासाठी केलं होतं, जे की आता मी फक्त काय आहे की माझ्या काही पारिवारिक अडचणी असल्यामुळे मी पूर्ण श्रावण महिनाभर हे व्रत करू शकत नाही. त्यामुळे मी फक्त सोमवारी, पण श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी हे व्रत मी करणार आहे. मग आता जेव्हा मी सोमवारी ही पूजेची सगळी व्यवस्थित मांडणी करेल तो व्हिडिओही मी या चॅनलवर नक्कीच अपलोड करेल, तोही तुम्ही पहा, जेणेकरून तुम्हाला अजून समजेल की कशा पद्धतीने व्यवस्थित मांडणी केली जाते. हे शूटच्या दृष्टीने केलं असल्यामुळे एवढं काही व्यवस्थित मांडणी वगैरे केलेली नाही आहे. फक्त सामग्री पूजाविधी तुम्हाला समजावा यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे. अशा पद्धतीने तुम्ही ताट मोठं घ्या थोडंसं, माझ्याकडून ते असं झालं. आता व्यवस्थित सागर संगीत महादेवांची पूजा करून घ्यायची, मनोभावे पूजा करायची, मनातून महादेवांचा जाप, ते आपल्याजवळच आहेत, ते आहेत इथे. अशा पद्धतीने महादेवांचा व्यवस्थित अभिषेक आपल्याला करून घ्यायचा आहे व महादेवांना थोडेसे तांदूळ पुष्प वाहायचे आहेत. आता महादेवांना भस्मलिंपित करायचे आहे. सर्वांगांना महादेवांना भस्म लावायचे. तीन बोटाने देवाला कधीही भस्म लावतात. अशा पद्धतीने व्यवस्थित चहू बाजूंनी चहू अंगाला महादेवांना भस्म आपण लावून घ्यायचे आहे. कुठलीही पूजा करताना नेहमी भक्तिभावाने समग्रपणे आपण ती करायला हवी. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते, तुम्ही पूजाविधी व्हिडिओमध्ये पहा आणि पाहता पाहता ऐका. आता मी चंदन महादेवांना लावत आहे. हे आपलं रेग्युलर सुवासित चंदन आहे. हे चंदन ही गणपती, कार्तिकेय, पार्वती, नंतर महादेव अशा सर्व ठिकाणी लावून घ्यायचे. नंतर रक्तचंदन मी लावून घेत आहे. रक्तचंदन नसले तरीही चालेल, पण चंदन मात्र सर्वांच्या घरी अवेलेबल असतं, ते लावायचं प्रत्येकानं. आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते की महादेवांना rudrabhishek केल्यानंतर काय काय वाचायचं. तर सर्वात अगोदर आपण अथर्व शीर्ष वाचायचं, त्यानंतर महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा, गायत्री मंत्र, असे बरेच आहेत जे मी लिस्ट तुम्हाला देणार आहे, ती पूर्ण लिस्ट तुम्ही वाचून घ्यायची. साधारणतः जर तुमची स्पीड वाचण्याची किती आहे त्यावर ते अवलंबून आहे. मॅक्झिमम जास्तीत जास्त एक तास आपल्याला लागू शकतो. आणि जेव्हा आपण हे सर्व वाचत असतो तेव्हा महादेवांवरची गळती अखंड गळत राहिलेली असली पाहिजे. आणि त्या गळतीमध्ये पाणीही तुम्ही नेहमी चेक करत राहा. जर तुमचा लोटा मोठा असेल तर काही हरकत नाही, पण जर तो माझ्यासारखा छोटा असेल तर तुम्ही पाणी वरतून लोट्यात लोट्यात अजून टाकत राहा.
अशा पद्धतीने महादेवांना आपण आता शेवटी तांदूळ वाहून घेऊ. त्यानंतर वेगवेगळी फुलं, धोत्रा, नंतर बेल, गुलाब, पिवळी फुलं. हा फक्त आता हे बघा, प्रत्येकाच्या दारी चांदीपाटाचं झाड आहे, पण ते फूल मात्र महादेवांना चालत नाही. बायका मी पाहते महादेवाच्या मंदिरात सर्रास चांदीपाटाची फुलं वाहतात, पण ते फूल मात्र महादेवाला चालत नाही. त्यामुळे कृपया माय बहिणींनो ती फुलं महादेवांना वाहू नका. व्हिडिओमध्ये पाहताय अशा पद्धतीने मी हे एक पिवळं फूल घेतलं आहे आणि ते महादेवांच्या सर्वांगांना म्हणजेच गणपती, कार्तिकेय, पार्वती, अशोक सुंदरी आणि नंतर महादेवांवर ते अर्पायचं आहे. ह्याने असं होतं की आपण सगळ्यांना देऊन मग महादेवांनाही देत आहोत, याचा त्या असा त्याचा अर्थ होतो. आता त्यानंतर गुलाब आपण महादेवांना अर्पण करणार आहोत, बेलपत्र अर्पण करणार आहोत. तुमच्याकडे जर शमीपत्र असेल तर शमीपत्रही महादेवांना खूप प्रिय आहे. rudrabhishek करताना शमीपत्रही वाहा. माझ्याकडे मात्र ते अवेलेबल नव्हतं, त्यामुळे मी महादेवांना अर्पण करू शकले नाही. पण ज्या दिवशी सोमवारी मी rudrabhishek करणार आहे त्या दिवशी मी नक्कीच शमीपत्र आणून महादेवांवर अर्पण करणार आहे, महादेवांच्या चरणी अर्पण करणार आहे. दीप प्रज्वलन करायचं. आता हे बघा, काही ठिकाणी दिव्याला साक्षी मानून पूजा करतात, दिवा अगोदरही लावला जातो, तेही ठीक आहे. म्हणजे अगोदरच दिव्याची पूजा करायची, दिवा दीप प्रज्वलन करायचं आणि त्यानंतर परत मग गणपतीची, महादेवांची व्यवस्थित सागरसंगीत पूजा करायची. मी आता दिव्याची पूजा करते, वातीची पूजा करते, त्यानंतर मग दिवा प्रज्वलित करते. थोडंसं तूप घालून घ्यायचं आणि महादेवाला दिवा लावताना तुमच्याच्याने शक्य असेल तर नक्कीच तुम्ही तुपाचा दिवा लावा. अशा पद्धतीने दिव्याची पूजा करून झाली की उत्तर दिशेला दिवा ठेवायचा, महादेवांच्या उत्तर दिशेला दिवा ठेवायचा आणि मग दीप प्रज्वलन, दिवा लावून घ्यायचा.
दिवा हा आपल्या आयुष्यात अंधार नाश करतो आणि प्रकाश आपल्याकडे आणतो, त्यामुळे दिव्याचे पूजनही अत्यंत महत्त्वाचे आहे. महादेवाच्या पूजेत धूप दीपही महादेवाला खूप प्रिय असतात, त्यामुळे धूपही लावायचं. आता अगरबत्ती, पूर्वीच्या काळी अगरबत्तीही लावली जायची, परंतु आता मात्र चंदनाची अगरबत्ती मिळत नाही. बांबूपासून अगरबत्ती स्टिक तयार केली जाते, म्हणून मग अगरबत्ती लावता येत नाही देवासमोर. जर ती चंदनाची असेल, तुम्हाला माहिती असेल की ही नक्की चंदनाची आहे, तरच तुम्ही ती देवांसमोर लावा. तुम्ही पाहू शकता, ओलं जर धूप असेल तर ते पेटण्यासाठी खूप वेळ घेतं, पण हे धूप अत्यंत छान असा सुवास सोडतं. अशा पद्धतीने आपण आता धूपही पेटवून घेतले आहे. महादेवांना माफ करा मला, महादेवांवरती काळे तीळ अर्पण करायचे मी विसरले होते, ते मी करून घेतले आहेत. अशा पद्धतीने आता आपण आपली पूजा, महादेवांची पूजा व्यवस्थित करून घेतली आहे. आता यानंतर आपण अथर्वशीर्ष वाचायचं. पाया सर्वात अगोदर पाया पडायचं. आपलं काही चुकलं असेल तर महादेवांची माफी मागायची आणि आता अथर्वशीर्ष वाचायला सुरुवात करायची. त्यानंतर मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलं आहे ते सर्व वन बाय वन तुम्ही वाचून घ्यायचं. मंडळी, महादेवाची तुम्ही मनोभावे पूजा करा, खास करून श्रावणात किंवा चैत्र महिन्यात जर तुम्ही महादेवाची पूजा केली तर नक्कीच प्रसन्न होतात.